नाव होतं ते मी घेतो, म्हणजे तुम्हाला अगदीच हिचं नाव अगदीच विसरल्यासारखं वाटेल. होणाऱ्या बायकोचं नाव, झालेल्या बायकोचं नाव आहे पूजा. तेरे शिवाय ना कोई मेरा दूजा.
छोटासाच आहे. घडलं सगळं अचानक, थोडी भांबावले, कळलंच नाही कसं व्हावं व्यक्त. आपसुकच या नात्यात गुंतत गेले, कारण होतं ते तितकंच मस्त. एकेकाला भेटावं म्हणून माणसांची केली वाटणी, एकेकाला भेटावं म्हणून माणसांची केली वाटणी. सगळ्यात आधी लौकिकला भेटले, कारण म्हणे तोच आहे याची आद्य पत्नी. घराखाली भेटायला येतेस का म्हणून याने मला गंडवलंच. घराखाली भेटायला येतेस का म्हणून याने मला गंडवलंच, थेट आई समोर नेऊन बसवलंच. माझ्या मनातली हुरहुर त्यांनाही जाणवली. त्याच म्हणाल्या, काही काळजी करू नकोस, मलाही कळत नाहीये कसं व्हावं रिॲक्ट. म्हटलं आत्ताच एका पेजवर आहोत तर आयुष्यभर राहू अशाच इंटॅक्ट. पुढे भेटले आजीला. दोघी बिचाऱ्या आम्ही एकमेकींकडे नुसत्या बघतच राहिलो. भीती वाटली जाम, पटकन पाया पडले आणि सटकले तिथून पुसत कपाळावरचा घाम. अरे बघू तरी दे कोण आहे मुलगी, असं म्हणून बाबांशी व्हिडिओ कॉलवर झालं बोलणं. त्यावेळेपासूनच मनात कोरलं गेलं त्यांचं ते गोड हसणं. ए बघू दे जरा पटकन. अगदी तुडुंब. मित्रांपासून भावंडांपर्यंत, आत्या काकांपासून मामा मावशींपर्यंत सगळेच आहेत भन्नाट. आंबट गोड तिखट चमचमीत जणू पाणीपुरी चाट. होकार देत सोहमला आपलंसं केलं घर ताऱ्यांचं. होकार देत सोहमला आपलंसं केलं घर ताऱ्यांचं. आज प्रसंगी नाव घेते साऱ्यांचं. महेश काका, स्वाती काकू, प्रार्थना ताई, साई दादा, मैत्री दिदी, रोहित दादा, प्रणिता काकू, नागेश काका, संकल्प, शारंग दादा, अस्मिता दिदी, मीरा काकू, अवधूत भाई, प्रभा काकू, नागेश काका, संकल्प, उर्वी, आबा, अक्काजी, भाग्यश्री ताई, राजवीर, ओमकार दादा, रूपा मावशी, प्रिया मावशी, तनु दिदी, अभिषेक दादा, सत्येन मामा, ज्योती मामी, निकिता, अस्मिता ताईचे आई बाबा, रोहना मॅम, विजू आजी, पूनम काकू, सिद्धेश काका, क्रिश, अरे बापरे हुश.
यासोबतच संपूर्ण बांदेकर आणि गुडेकर परिवाराला एकच घालते साद, आयुष्यभर असंच असू द्या प्रेम आणि पाठीशी आशीर्वाद. बांदेकरांची सून म्हणून आले तरीही मुलीचं नातं असेल कायम कायमचंच. माझ्या आईच्या विष्णुरूपी जावयाचं आज सगळ्यांच्या समक्ष नाव घेते सोहमचं.